परांजपे सर, सध्या अ, दिल्लीमध्ये आज मतदान होत आहे. आपण सुद्धा आपल्या पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी उभे केलेले आहेत. सध्या परिस्थिती काय दिसून येते आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तेवीस उमेदवार हे दिल्लीच्या विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही ही निवडणूक लढत आहोत. या निवडणुकीमध्ये आम्हाला चांगलं यश मिळेल अशा प्रकारची आशा आहे. आज मतदान होतं, पहिल्या दोन तासामध्ये आठ का नऊ टक्केच मतदान झालं होतं, पण दुपारनंतर मतदानाची टक्केवारी वाढेल आणि राष्ट्रवादीचं खातं दिल्ली विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये उघडेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा राष्ट्रीय पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्यता केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं मिळावी यासाठी अनेक पूर्वोत्तर राज्यांमध्ये आम्ही निवडणूक लढवली. यावेळेला दिल्ली विधानसभेचीही निवडणूक आम्ही लढवत आहोत.
अ, परंतु त्यामागे केवळ अ, राष्ट्रीय म, पक्षाचा दर्जा मिळणं अ, हा भाग होता, हा उद्देश होता की खरंच त्या ठिकाणी तुम्ही जे उमेदवार उभे केलेले आहेत त्यांची ताकद चांगली?
अनेक माजी आमदार विविध पक्षातनं आमच्या पक्षामध्ये आले होते. सात ते आठ ठिकाणी तरी आम्ही फाईटमध्ये आहोत आणि त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की ज्यावेळेला मतदानची आकडेवारी समोर येईल, मतदानाच्या आज मतदान होत असताना निर्णय येतील, त्यावेळेला आमचं खातं हे दिल्ली विधानसभेमध्ये उघडलेलं असेल.
अ, काल अ, पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडे यांनी त्यांच्यावर केलेले आरोप जरी खोडून काढलेले असले तरी त्यानंतर पुन्हा एकदा अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्या असं म्हणाल्या की जेवढा वेळ धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडांबरोबर घालवला तेवढा जरी त्यांनी त्यांच्या विभागामध्ये किंवा त्यांच्या खात्याकडे घालवला असता तर अ, हा भ्रष्टाचार कशा पद्धतीनं झालाय हे त्यांना कळलं असतं.
मी माननीय अंजलीताई दमानिया असंच त्यांचं नाव घेतो, दुसऱ्या कुठल्या नावाने त्यांचा उल्लेख करू इच्छित नाही. पण एक शांतपणे आपण विचार केला, आजपर्यंत जे जे आरोप त्यांनी केले हे कुठलेही आरोप त्या सिद्ध करू शकल्या नाहीत. त्यांनी सर्वप्रथम या बीडच्या प्रकरणावरनं स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून सर्वप्रथम त्या बीडला गेल्या, एस पी कार्यालयासमोर उपोषणाला बसल्या. त्यानंतर हे राजकीय वळण ह्याला मिळत मिळत काल दोनशे पंच्याहत्तर कोटीचा भ्रष्टाचार हा कृषी मंत्री असताना माननीय दे धनंजय मुंडे साहेबांनी केला अशा प्रकारचा आरोप केला. इफको ही जी कंपनी आहे ही आजची नाही, गेले जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष फर्टिलायझर उत्पादन करण्यामध्ये भारतातील अग्रगण्य कंपनी आहे.
ज्या नॅनो युरिया आणि नॅनो डी ए पीचा त्यांनी उल्लेख केला, हे दोन्ही फर्टिलायझर्स वापरले गेले पाहिजेत याबद्दल आग्रही भूमिका ही देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांची आहे आणि त्याच्याच धागा धरून Maharashtra मध्ये देखील नॅनो युरिया आणि नॅनो डी ए पीचं वितरण करण्यात आलं. जी आकडेवारी त्यांनी सांगितली ही सत्य नाही. दोनशे पंचवीसची एम आर पी असताना दोनशे दोन पॉईंट सेहेचाळीस रुपये ह्या रेटनी नॅनो युरियाची खरेदी झाली. नॅनो डी ए पीची खरेदी सहाशे रुपये एम आर पी असताना पाचशे सेहेचाळीस रुपयांनी झाली. आणि ज्या स्प्रेइंग पंपबद्दलची माहिती त्यांनी दिली ह्यामध्येही तफावत आहे. एखादं प्रॉडक्ट घेताना आपण सहा महिन्याची वॉरंटी घेतो. आपण Maharashtra ने ते पंप घेत असताना एक वर्षाची वॉरंटी घेतली आणि या वॉरंटीच्या काळामध्येही काही पार्ट्स जर त्या पंपाचे बिघडले तर त्या कंपनीने रिप्लेस करून शेतकऱ्याला द्यायचं, अशा प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट आपण केलं. त्यामुळे कुठेही गैरप्रकार झालेलं उद्भवत नाही. माझी अंजलीताई दमानिया यांना विनंती आहे की आपण तिन्ही भूमिका निभावू नका. म्हणजे आपण कंप्लेनंट पण असता, आपण पहिले भ्रष्टाचाराचे आरोप पण करायचे, आपण इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर पण असता की इन्व्हेस्टिगेशन पण आपणच करता आणि जजही आपणच बनता आणि एखाद्याला ॲक्युजला यू आर कन्व्हिक्टेड अशा प्रकारचं घोषणा करून मोकळं होता. त्यामुळे आपण लोकशाहीमध्ये आपल्याला आरोप करायचा अधिकार आहे, पण तिन्ही भूमिका आपण बजावून म्हणजे कंप्लेनंटच्या पण इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर म्हणजे आपणच सगळं इन्व्हेस्टिगेशन केलं आणि सत्य मी कसं बाहेर आणलं हे जे लोकांसमोर आणून आपण Maharashtra ला भ्रमित करता आणि याही पलीकडे जाऊन न्यायव्यवस्था पण आपणच आहात आणि एखादा निर्णय झाला, भ्रष्टाचार झालाच अशा प्रकारची जी भूमिका घेता ही योग्य नाही, लोकशाहीसाठीही चांगली नाही. त्यामुळे त्यांनी जरूर लोकशाहीमध्ये आपला आवाज उठवला पाहिजे. काही चुकीचं होत असेल तर याबद्दल Maharashtra समोर आणलं पाहिजे, पण अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने कृषी मंत्री असताना माननीय धनंजय मुंडे साहेबांनी भ्रष्टाचार केला ही गोष्ट मात्र संपूर्णपणे खोटी आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांचे सर्व आरोप फेटाळतो. आम्ही.
सर, त्यांचं असं.
दिल्ली में चुनाव है, लगातार अरविंद केजरीवाल एक बार फिर ई वी एम पे सवाल उठा रहे। दिल्ली इलेक्शन को लेकर आप किस तरह देख रहे हैं और वहीं अरविंद केजरीवाल इलेक्शन कमीशन पे सवाल उठा रहे हैं ई वी एम को लेकर भी।
इस देश में आज से नहीं, दो हज़ार चार से ई वी एम पे चुनाव होते आ रहे हैं. जब विपक्ष को जीत मिलती है तो ई वी एम अच्छे रहते हैं, जब हार होती है तो ई वी एम में कुछ गड़बड़ी है. ये विपक्ष की हमेशा का ये रोना है. आज दिल्ली विधानसभा के चुनाव हो रहे हैं. राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी तेईस जगह पे प्रत्याशी खड़े करके हम चुनाव लड़ रहे हैं और हमें विश्वास है कि जब नतीजे आएंगे तो दिल्ली विधानसभा में राष्ट्रवादी के भी विधायक उस सभागृह में रहेंगे, ये हमें आशा है.
आधीच जवळपास शंभर टक्के पैसे अकाउंटमध्ये देण्यात आलेले होते ॲडव्हान्स.
ॲडव्हान्स.
कृषी मंत्री अध्यक्ष असलेल्या कमिटीमध्ये A C S agriculture, finance secretary, सर्व उच्चस्तरीय अधिकारी असतात आणि ही संपूर्ण प्रक्रिया राबवत असताना माननीय मुख्यमंत्री साहेबांथ्रू ही फाईल जाते. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं सिस्टीमला बायपास करून काहीही घडलेलं नाही. केवळ आणि अशा प्रकारची पिटिशन ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये होती. उच्च न्यायालयाने देखील सांगितलं की ही रिफ्रेश करा, नाहीतर मी डिसमिस करीन. त्यामुळे नवीन काही त्यांनी आरोप केलेले नाहीत. तीच कागदपत्र घेऊन काल त्यांनी मीडियासमोर त्या बोलल्या. मला त्यांच्या बद्दल पूर्ण आदर आहे, पण बेछूट आरोप करणं त्यांनी बंद करावं. त्यांनी केलेल्या आरोपाला एक राजकीय हेतूनी हे आरोप केले जात आहेत, हे असं Maharashtra ला कळत चुकलं.
आज देखील भुजबळ साहेबांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांची भेट घेतलेली आहे. या भेटीकडे कसं बघता? कारण त्यांनी असं सांगितलंय की मला जे व्यक्ती जे व्यक्ती माझं ऐकतात त्यांचीच मी भेट घेतो.
आणि बरेच दिवस झाले त्यांची आणि अजित पवारांची किंवा पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांची भेट झालेली नाही.
ची भेट.
माननीय अजितदादा पवार साहेब आणि त्यांचं संभाषण चालू असतं. माननीय प्रांताध्यक्ष तटकरे साहेब असतील, माननीय कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल साहेब असतील, या तिन्ही नेत्यांबरोबर त्यांचं संभाषण चालू असतं. पण शेवटी माननीय फडणवीस साहेब हे Maharashtra चे मुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्र्यांना भेटणं ह्याच्यात काही गैर नाही. आज काल रात्रीच्या काळोखामध्ये माझ्या मते एकनाथ खडसे देखील माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलेत, अशा प्रकारचा बाईट खडसे साहेबांनी दिलाय.
त्याचबरोबर आज मनोज जरांगे पाटील यांनी असं सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीस जर असंच वागत राहिले तर मी मुंबईला येणार आणि मुंबईला आंदोलन करणार आणि मी कुठ ती जागा सोडून कुठेही जाणार नाही, मी कुठल्याही परिस्थितीत आंदोलन मागे घेणार नाही.
महायुतीच्या सरकारने किंवा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जेवढं मराठा समाजासाठी करता येईल तेवढं केलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे ही महायुतीची स्पष्ट भूमिका आहे. पण कुठल्याही समाजावर त्याचा हक्क मारून आरक्षण म टिकेल, कोर्टामध्ये टिकेल अशा प्रकारचं आरक्षण हे देण्यासाठी महायुती कटिबद्ध आहे. लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांनी आपलं आंदोलन जिथे करायचे तिथे करावं, तो त्यांचा संविधानाने दिलेला त्यांना अधिकार आहे.
उसको लगा महेश काटकम को टोकन. हॅलो अजित, काटकमला लागली वाटते.
अ, त्याचबरोबर आणखी एक अ, महत्त्वाचा मुद्दा आहे की आज विजय वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषद घेऊन असं म्हटलेलं आहे की जी फेस रिडिंग सिस्टीम जी सुरू केलेली आहे मंत्रालयामध्ये ती ताबडतोब बंद करा.
काटकमला लागली वाटते टोकन. कोणाला? काटकम काटकम लागली असेल. नाही काय स्टेजवरती आहे ना ठाण्याला. ठाण्याचे आहे ते. त्यांनी टाकला असणार.
त्यामुळे सर्वसामान्यांना मंत्रालयात प्रवेश मिळत नाही. मंत्रालयामध्ये सर्वसामान्यांना प्रवेश मिळाला पाहिजे जसा पूर्वी मिळत होता.
नवीन टेक्नॉलॉजी आपण जेव्हा इंट्रोड्यूस करतो त्यावेळेला सुरुवातीला काही अडचणी येतात. ज्या काही अडचणी येत असतील त्याच्यावर मार्ग काढून नक्कीच त्यामध्ये सुधारणा केली जाईल. पण काही गोष्टी ज्या मंत्रालयामध्ये घडत होत्या की वरनं उडी मारून नेटवर आंदोलन करणं, अशा प्रकारच्या गोष्टी जर रोखायच्या असतील तर सुरक्षेच्या बाबतीतनं एफ आर एस सिस्टीम जी महायुतीच्या सरकारने आणली ती योग्य आहे. पण Maharashtra तील लोकांना कुठल्याही प्रकारची अडचण मंत्रालयामध्ये आत शिरताना येऊ नये ही खबरदारी देखील सरकार घेईल.
अ, आत्ताच खरं तर इथेच दिसतंय अ, पंकजा मुंडे यांचं एक आता नवीन वादग्रस्त विधान येणार आहे येत्या कालावधीमध्ये असं दिसतंय या मुद्द्याला घेऊन. अ, त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे. मघाशी अ, सुरेश धस यांनी अ, देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख देवेंद्र बाहुबली असा केला. त्यावर पंकजा मुंडे असं म्हणतात की जर देवेंद्र देवेंद्र बाहुबली असतील तर मला शिवगामी म्हटलं पाहिजे, मला त्यांच्याबद्दल ममत्व भाव आहे असं त्या म्हणालेल्या आहेत.
शेवटी भारतीय जनता पार्टीचे दोन्हीही एक ज्येष्ठ मंत्री आहेत आणि एक भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. शेवटी आपल्या नेत्याला कसं संबोधवायचं हे त्याला त्याला प्रत्येकाला कळलं पाहिजे. यामध्ये राष्ट्रवादी काय अधिक बोलू इच्छित नाही. म्हणजे कुठला पिक्चरचा कॅरेक्टर बाहुबली, शिवगामिनी कोण शेवटी कोणाला कटप्पा म्हणेल या वादामध्ये किंवा याच्यावर काय राष्ट्रवादी बोलू इच्छित नाही.
चालेल. येस.